जा सर मागे जा.
चला या इकडून इकडे बाकी.
चाल मग ते पायऱ्या.
इकडे पुढे बाबा, पुढे लाईटीच्या मागे त्यांना पुढे मागे.
मंगलमूर्ती.
वरती बघा बाबा. हा, बस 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 बस. वरती बघा बाबा. हा बस. चला घ्या अजून कोण आहे. बस, अण्णाचा फोटो भारी आला पाहिजे. बस चल राहू द्या. बस एकच धरा. पळा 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 लवकर. बस असं वर पाहिजे. घे इकडे
आज विकास कामाच्या सौ आशाताई बुचके आपल्या गावामध्ये या ठिकाणी आशाताई
महिलांनी जरा सगळ्या सगळ्यांनी
निधीचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे.
सगळ्या महिला
आजूबाजूला असणारे सर्व ग्रामस्थ सर्वांना जाहीर विनंती आहे.
घ्या आता सगळे धरा.
सगळ्या माहितले पाहिजे.
बस बस असाच फोटो.
आहे. जितक्या योजना आल्या त्याच्यामध्ये नव्वद टक्के विविध ही विकास कामं ही आशाताईंची आहेत. आणि मग ताईंना आम्ही फक्त मागणी करायची असते आणि त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिला, आम्हाला माहिती आहे की आमचा शब्द हा ताईंचं वचन असतं आणि त्या वचनाप्रमाणे ताईंनी या ठिकाणी आज विविध विकास कामांची सुरुवात करत असताना पारगाव या ठिकाणी सभामंडप वीस लक्ष आणि मढला सुद्धा सभामंडप वीस लक्ष आणि त्याचप्रमाणे मढ येथील स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी दहा लक्ष असा तीस लक्ष रुपयाचा निधी आपल्याला या ठिकाणी ताईंनी दिलेला आहे. सर्वप्रथम मी ताई आपल्या सर्वांचं मनापासून तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या समवेत आलेले जुन्न विघ्नहर कारखान्याचे संचालक आदरणीय संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे गटनेते आदरणीय दिलीप भाऊ गांजळे, आमचे आदरणीय बापू शेठ कुमकर असतील, या गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय अरुणाताई मस्करे असतील, उपसरपंच अशोक शेठ पानसरे असतील, त्याचप्रमाणे रेश्मा सदाकाळ असेल, वैशालीताई गुट्टे असतील, गजानन हिलम असेल, पंकज हिलम असेल, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आमचे तरुण मंडळी, विशेष करून आमच्या सर्व माता भगिनी, या ठिकाणी आदरणीय या भागातील विविध कार्यकर्ते या ठिकाणी, त्याच्यामध्ये संतोषजी खंडागळे असेल, सचिनजी पांडे असतील, त्याचप्रमाणे आमचे विशालजी सस्ते असतील, सकाळपासून पत्रकार मित्र आमचे भरतजी मोरे, मिथुनजी मोजाड, या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व सिटी मोडवे असतील, हे सगळीच मंडळी, दत्ताशेठ सदाकाळ असेल, आता सगळ्यांची नावं घेणं क-, क्रमप्राप्त आहे, परंतु ताईंना पुढील विविध विकास कामे या ठिकाणी संपन्न करायची आहे. खरं तर ताईंचं आपल्या गावावर विशेष प्रेम आहे, म्हणून ताई सर्वप्रथम पारगाव आणि मढ या गावाला नंतर त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मी या ठिकाणी सकाळी सकाळी येणार आणि तुमच्या गावातील जी भूमिपूजन आहे ती मी आज ताईंच्या हस्ते आपल्याकडे संपन्न करत आहोत. ताई, खरं तर आप या अगोदरही तुम्ही आपण आदिवासी उपयोगी उपयोजनेतून आम्हाला तीन रस्ते दिले, ते तीन रस्ते सुद्धा पूर्ण झालेले, परंतु अचानक आचारसंहिता लागली आणि त्या तिन्ही रस्त्यांचं उद्घाटन तुमच्या हस्ते करायचं राहिलं. परंतु सर्व गावातल्या लोकांना माहिती आहे की जरी ताई या ठिकाणी नाही आल्या किंवा येऊ शकल्या नाही, परंतु ताईंचं काम हे त्यांच्या त्यांचं काम या ठिकाणी सर्व लोकांना दिसतंय. आज गावातले विविध रस्ते झाले, त्याच्यामध्ये विशेष ताईंना आपण महत्त्व दिलं पाहिजे, कारण ताईंनी या ठिकाणी ते तीन रस्ते देऊन त्याच्यानंतर दोन अगोदर दोन रस्ते दिले. अनेक कामे आता जलजीवनची दीड कोटीची योजना चालू आहे. आपल्या गावामध्ये पोलीस चौकी होण्यासाठी ताईंनी अगोदरच आपल्याला निधी दिला होता. अजून गावामध्ये वेगवेगळ्या गोष्टीसाठी पंधरा लाख रुपये आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र मढला सुशोभीकरणासाठी दिले होते. म्हणजे ताईंचं असं कामच नाही असं मला असं म्हणता येईल. या ठिकाणी अनेक कामं आहेत, कामं वाचायला गेलं तर आपल्याला वेळ मिळणार नाही, एवढी कामं ह्या आशा ताईंच्या माध्यमातून या गावात झालेली आहे. आणि ताईंना एवढंच सांगू इच्छितो की ताई, तुम्ही बघितलं असेल प्रत्येक तुमच्या निवडणुकीला किंवा तुम्ही दिलेल्या उमेदवाराला या गावातून नेहमी मताधिक्य मिळालेलं आहे. मढ हे असं गाव आहे की ज्यावेळी पेटी फुटते त्यावेळी आशाताईंच्या त्या ठिकाणी असलेला उमेदवार किंवा आशाताई यांना भरघोस मतं या ठिकाणी मढ गावाने नेहमी दिलेली आहे आणि याही पुढे देणार आहे. फक्त आपण आम्हाला आदेश द्यायचा, त्या आदेशाचं आम्ही फक्त पालन करायचं. आमच्या गावातला प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्यासाठी सज्ज झालेला आहे. येणाऱ्या दोन महिन्याच्या कार्यक्रमामध्ये आपण जो आम्हाला जो आदेश देणार तो आदेश या ठिकाणी आम्ही स्वीकारणार आणि तुमच्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, त्यांची एक छोटीशी मागणी आहे की त्या ठिकाणी आमचे दीडशे दोनशे ज्येष्ठ नागरिकांची त्यांची सदस्य संख्या आहे, पण त्यांना ते बसण्यासाठी त्यांना व्यवस्थित ठिकाण नाही. मग ते कुठेतरी विठ्ठल रुक्माई मंदिर असेल किंवा गणपती मंदिर असेल, या ठिकाणी त्यांची मिटिंग होते, मासिक मिटिंग घेतात, त्यांच्यामध्ये वाढदिवस साजरे करतात, त्यांच्या गप्पा गोष्टी होतात, विरंगुळा त्यांचा त्या ठिकाणी संपन्न करतात. कारण ह्या वयामध्ये त्यांना एकामेकांची साथ सगळे ज्येष्ठ मंडळी एकामेकांना देत असतात. आणि त्यांनी वारंवार मा सांगितलं की आम्हाला या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून जर एखादा विरंगुळा या ठिकाणी जर चांगली खोली व्यवस्था निर्माण झाली तर आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी एकत्र बसतो, नेहमी गप्पा गोष्टी करतो. आणि आपण ते आमचं निवेदन या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय मुरलीधर बाबा मोडवे आपल्याला जे निवेदन देतील, भविष्यामध्ये आपण त्याचा विचार करून या ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न सोडवावा अशी आपल्याला मी या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने विनंती करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नानाभाऊ सराग असतील, नानाभाऊ नायकवडी असतील, सगळेच आमचे कोळवाडीवरून आलेले चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. मढ आदिवासी सोसायटीचे चेअरमन ताई युवराज डेंगळे, माजी चेअरमन लांडे साहेब आणि आमचे सोसायटीचे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आपल्याला ताई आवर्जून भेटायला आलेले आहेत. त्यांचं म्हणणं तुम्ही बघता तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लढली गेली आणि एक हाती त्या ठिकाणी आपली मढ आदिवासी सोसायटी आपल्या ताब्यामध्ये आली. पण त्यांची एक खंत की या ठिकाणी मढ गावाच्या सोसायटीसाठी दोन गुंठ्याचा प्लॉट या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याचं कामाचं भूमिपूजन सुद्धा या ठिकाणी करायचं आहे तुमच्या हस्ते आणि त्याच्यासाठी साठ लक्ष रुपये खर्च आहे. सोसायटीकडे काही पैसे उपलब्ध आहेत, परंतु त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की ताईंचा काहीतरी हातभार त्या कामाला लागावा म्हणून या ठिकाणी सोसायटीचे सर्व संचालक आणि चेअरमन साहेब या ठिकाणी त्यांचं एक निवेदन तुम्हाला द्यायचं आहे. जर भविष्यामध्ये आपणही त्यांना थोडंसं त्याचा आम्हाला आनंद होईल म्हणून या ठिकाणी सर्व सोसायटीचे सर्व संचालकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचे आणि ताईंना आपल्या सर्वांच्या हस्ते त्या ठिकाणी निवेदन द्यायचे. आमचे युवराज डेंगळे विद्यमान चेअरमन या ठिकाणी आले.
खरं तर ही मंडळी आपल्या नेहमी पाठीशी उभी राहिलेली आहे. त्या मंडळींनी नेहमी आपल्याला आठवण आपल्याला नेहमी राहणार आहे आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून गायकवाड नसेल तर केशवदादा गायकवाड आपण या ठिकाणी यायचे. आपण सर्वांच्या हस्ते या ग्रामपंचायत आणि उपसरपंच अशोक शेठ पानसरे हे सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते गजानन इनम आपण ताईंचा एक सत्कार या ठिकाणी करत आहोत. नानांचं म्हणणं आहे की सर्वांच्या वतीने फक्त ताईंचा सत्कार यात करायचा आणि बाकीचा शाब्दिक सत्कार या ठिकाणी होणार आहे. ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय पोपटशेठ सदाकाळ आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या खूप मोठ्या ठिकाणी पाठबळ दिलं आणि हा सभा मंडप या ठिकाणी मंजूर केला. त्याबद्दल देवस्थानच्या वतीने सुद्धा आपला त्या आपल्या गावाला दत्तक घेतल्यासारखं आहे. मढ म्हटलं की ताईंना खूप आनंद वाटतो आणि मडकं बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा खूप वेगळा आहे. त्यामुळे मढ गावाला नेहमी ताईंनी लाईट येणार नाही. मढ गावाला नेहमी ताईंनी आपल्याला वेगळ्या उंचीवर नेलेलं आहे आणि म्हणून आपण पुन्हा मला धन्यवाद मानतो आणि आदरणीय.